सर्व
जागा रिकामी करा. ॲम्ब्युलन्स लावून द्या आणि ॲम्ब्युलन्सच्या बाजूला जागा नाही, वरती यायला, स्टेजवर यायला रस्ता द्या.
करणार आहेत, सगळ्या शेतकऱ्यांना आधार देणार आहेत, खचलेल्या मनाला उभारी देण्याचं काम संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील करणार आहेत. प्रचंड टाळ्या वाजवायच्या आहेत. गुरुवर्य प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज आणि संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांचं प्रचंड टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. अँब्युलन्सला जागा द्या करून, कृपया हात जोडून विनंती आहे, अँब्युलन्सला जागा द्या, अँब्युलन्सला रस्ता द्या पुढे आणि मागची गर्दी या ठिकाणी कमी करा. मनोजदादा जरांगे पाटलांचं आगमन त्या ठिकाणी होत आहे. कृपया सर्वांनी सहकार्य करायचं आहे.
हॅलो, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे तुळजाभवानी. विखुरलेल्या देशबांधवांना एकत्रित सूत्रामध्ये गुंफून स्वातंत्र्याचा जलांतर करणार राजमाता मासाहेब जिजाऊ, भोसले कुलदीपक, मोघ संवारक, निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचे आधारो, संकटांचा निर्धारो, नरपती हायपती गजपती गणपती भूपती प्रजापती, कीर्तिवंत बुद्धिवंत यशवंत वरदवंत नीतिवंत सामर्थ्यवंत, आचारशील विचारशील न्यायशील दानशील धर्मशील, सकल कुलमंडित लक्ष्मी अलंकृत कुलवारी भूषण चारित्र्य संपन्न प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, आई राजा, आई राजा. चला प्रत्येकाने आपले भगवे रुमाल काढा.
या ठिकाणी दादा काहीतरी आपल्याला सांगतायत, दादा काहीतरी सूचना देत आहेत.
खराब आहे, त्यामुळे
ए ए साऊंड आवाज बंद करा.
रस्ता द्या प्लीज बांधवांनो.
आवाज
मनोज दादांची तब्येत खराब आहे तरी दादा आपल्यासाठी इथं आले.
आवाज, एक मिनिट, एक मिनिट, म्युझिक वाजवू नका 2 मिनिट.
सगळ्यांनी रस्ता करून द्यायचा आहे. पाठीमागच्या साईडला आणायचे, बाबा सांगते त्या साईडने आणा.
हे बघा,
रथाला रस्ता द्या. दादांची तब्येत अत्यंत खराब आहे तरी दादा आले.
आवाजाकडे लक्ष द्या.
त्यांना चक्रा येतात आहे, डोळ्यातून पाणी येतं, उभा सुद्धा राहता येत नाही.
अरे हात जोडून विनंती, प्लीज म्युझिक वाजवू नका थोडा वेळ.
चला प्लीज तिथल्या बांधवांना विनंती, द्या रस्ता.
आणि तिथे लाईटचे वायर आहेत, बांधवांनो काळजी घ्या. आणि दादांना येऊ द्या लवकर पुढे,
आपला लिंबाच्या झाडापासूनचा रस्ता आहे, तिथून रस्ता घ्या प्लीज. तिथल्या रस्त्यावरचे सगळे बांधवांना विनंती, आपणच रस्ता करा प्लीज, विनंती आहे. थोडं लवकर द्या.
रस्ता द्या येण्यासाठी दादांना. आणि म्युझिक वाजवू नका दादा,
आपला रस्ता आहे, रथ आला त्याच्या समोर आपला रस्ता आहे, तो आपण ठरवलेला. या तिथून
येऊ द्या पुढे, सावकाश दादांना पुढे येऊ द्या, द्या रस्ता द्या. पोलीस बांधवांना स्वयंसेवकांना सहकार्य करा.
ड्रोन जरा खाली घ्या.
या ठिकाणी संघर्ष होतोय, दादांचं आगमन होत आहे.
ॲम्ब्युलन्स लावून द्या आणि ॲम्ब्युलन्सच्या बाजूला दादाला वरती यायला, स्टेजवर यायला रस्ता द्या. चला.
सर्वांनी शांतता राखायची, सहकार्य करायचंय. मागे रस्त्याला जागा द्यायची, सगळ्यांनी सहकार्य करा. आपल्या सगळ्यांकडून सहकार्याची अपेक्षा आहे. रथ आलेला आहे. या ठिकाणी संघर्ष योद्धा, महाराष्ट्राची आन बान आणि शान, महाराष्ट्राची आन बान आणि शान, मराठ्यांचा बुलंद आवाज.
हा मृत्यूचा रक्ताने माखला रणात धावला.
जबरदस्त असा संघर्ष होतोय. मनोज दादा जरांगे पाटलांचं स्वागत होत आहे. ही प्रचंड विराट गर्दी, दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आपट्याच्या झाडाचं पूजन करण्यासाठी संघर्ष होतोय मनोज दादा जरांगे पाटील आणि गुरुवर्य प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज या ठिकाणी पोहोचत आहेत. स्टेजवरची गर्दी थोडी कमी करा.
हॅलो, सगळे खाली चला. ते मीडियावाले सगळे आपले बांधव, आंतरवलीचे सोडता आपण सगळे चला प्लीज. दादा आले, सगळ्याला रस्ता द्या प्लीज. दादाला रस्ता करून द्या आणि आपल्या स्टेजवरचे सगळे आपण खाली जाऊ. फक्त बाबा आणि पाटीलच राहतील स्टेजवर. चला बरं, प्लीज विनंती आहे. चला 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 चला, पाटील आलेले आहेत. दादांची तब्येत बरी नाही. सगळ्याला विनंती आहे, पाटील आलेले आहेत, त्यांची तब्येत बरी नाही, थोडा रस्ता द्या दादांना. स्टेजवरचे सगळे खाली चला, सोबत आलेले सोडतात. आपल्या इथले बीड जिल्ह्यातले सगळे आपण खाली चलू. अँब्युलन्स एक स्टेजच्या मागे दादाची आलेले लावायचे, स्टेजला चिटकून दादाची अँब्युलन्स लावायची. मनोज दादाची अँब्युलन्स स्टेजला चिटकून लावा. बरोबर, आपण ते सगळे आपण खाली चलू. दादा ज्या अँब्युलन्स मध्ये आले त्या अँब्युलन्सला रस्ता द्या, स्टेजच्या बॅक साईडला लावायची. दादाची तब्येत बरी नाही. सर्वांनी खाली व्हावं हे विनंती.